सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलक निरंजन. तर नाथ संप्रदायाच्या सर्वसाधारणपणे सतरा शाखा आहेत, त्या आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण ज्या चौऱ्याऐंशी सिद्धांनी ह्या नाथ संप्रदायाचा प्रचार केला त्यांच्यापैकी सर्वांची नावे पाहणार आहोत, तर ते ऐका. पहिला म्हणजे लीलाप्पा, दुसरा ही विरोप्पा, तिसरा कंकलिया, चौथा अर्धाळ्या, पाचवा कर्णदारीप्पा, सहावा दोखंदीप्पा, सातवा कन्हप्पा, आठवा अजंतीप्पा, नववा जेवरिया, दहावा धर्मप्पा, अकरावा कंकन्नप्पा, बारावा कमरीप्पा, तेरावा अनोगीप्पा, चौदावा दारिकप्पा, पंधरावा अनंगप्पा, सोळावा लुईप्पा, सतरावा वज्रघंटाप्पा, अठरावा लोचिकप्पा, एकोणीसावा मीनाप्पा, विसावा महिधरप्पा, एकविसावा अनंगवर्जोर, बावीसावा कंबलीवरप्पा, तेविसावा कनखल्लिप्पा, चोवीसावा लक्ष्मीकरा. ही मीरा हिने आपल्या राजस्थानी गीतांमधून स्वतःच्या उपाशाला जोगी वेशात चित्रित केलेले आहे. तर ह्या जोग्यांची वेशभूषा, त्यांची चिन्हे कशा प्रकारे आहेत ते आपण पाहू. तर पहिला कर्णकुंडल म्हणजे मच्छिंद्रनाथाने शिवाच्या कानात कुंडल पाहिले म्हणून अशी प्रथा पडली. दुसरा धंदारी म्हणजे लोखंडी अथवा लाकडी चक्र बनवून त्याच्या छिद्रातून दोरा ओवता येतात, त्याला म्हणतात धंदारी. आता रुद्राक्ष माळा म्हणजे योगी जी माला धारण करतात तिच्यामध्ये बत्तीस, चौसष्ट, सत्याऐंशी, एकशे आठ इतके मणी असतात, तिलाच मरणी असे म्हणतात. चौथा किंकरी म्हणजे एक प्रकारची सारंगी. मेखला म्हणजे मोकळ्या दोरीचा कमरपट्टा. जानवे म्हणजे काळ्या मेंढीच्या लोकरीचे बनवलेले असते. शिंगी म्हणजे हरणाच्या शिंगाची बनवलेली असते. कंथा म्हणजे भगव्या रंगाचे वस्त्र. दंडा म्हणजे हात दीड हात लांबीची काठी. खापरी म्हणलं म्हणजे फुटक्या मडक्याचा भाग. आधारी म्हणलं म्हणजे लाकडाच्या दांडक्याला पाटासारख्या फळ्या बसवून तयार केलेले आसन, ते हातात घेऊन भटकता पण येते. परंतु केवळ ह्या नाथपंथीय जोग्यांची श्री गुरु गोरक्षनाथांचा परंतु केवळ ह्या नाथपंथीय जोग्यांनीच श्री गोरक्षनाथांचा वारसा सांभाळला असे म्हणणे चुकीचे ठरले, कारण तसा वारसा चक्रधर, ज्ञानेश्वर, अलमप्रभू, कबीर, नानक, दादू या महापुरुषांनीही आपल्या स्फूर्तिदायक साधनांमधून पुढे चालवता साधनांमधून पुढे चालवला होता. तर सांप्रदायिक प्रमाण ग्रंथ पहा तर पहिला सिद्ध सिद्धांत संग्रह, दुसरा गोरख पद्धती, तिसरा हटयोग प्रदीपिका आणि चौथा सिद्ध सिद्धांत संग्रह, पाचवा गोरक्ष सिद्धांत संग्रह. तर अशा प्रकारे ज्या चौऱ्याऐंशी सिद्धांची नावे आपण पाहिली, त्यांची वेशभूषा, त्यांची त्यांची वेशभूषा पाहिली, त्यांची तर अशा प्रकारे ह्या जोग्यांची वेशभूषा चिन्हे अशा प्रकारे आहेत, त्यांची नावे अशा प्रकारे आहेत. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये सांप्रदायिक मठ मंदिरे कोणत्या कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या कोणत्या भागाला, आता आपण सांप्रदायिक मठ मंदिरे कोण्या कोण्या ठिकाणी आहेत ते आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. आता आपण सांप्रदायिक मठ मंदिरे कोणकोणत्या ठिकाणी आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सांप्रदायिक मठ मंदिरे कोणकोणत्या ठिकाणी आहेत ते आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. सतनमो आदेश, गुरुजी का आदेश, आलक निरंजन.